आता जिथे मी सध्या उभा आहे तो समृध्दी महामार्ग amane interchange आहे. 16 केंद्र अशी एकंदरीत या 700 किलोमीटरच्या पट्ट्यावर बांधण्यात येणार आहेत. याचा उद्देश फक्त इतकाच आहे की महामार्गावर संमोहनामुळे होणाऱ्या अपघातांचा धोका कमी करण्यासाठी हे असे rest area बांधण्यात येत आहेत, जे या 16 ठिकाणी बांधण्यात येणार आहेत. मुंबईवरून समृध्दी महामार्ग गाठण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 60 किलोमीटरचं अंतर पार करावं लागेल. समृद्धी महामार्गासोबत तुम्हाला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा एक थोडीशी झलक देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करायला विसरू नका. आपली मराठी. नमस्कार. आता तुम्हाला मी बोर्ड दाखवला, तो बोर्ड कदाचित तुम्हाला दिसला नसेल, कारण तो बोर्ड सूर्याच्या बाजूला असल्यामुळे किरणं येत असतील. आता जिथे मी सध्या उभा आहे तो समृध्दी महामार्ग amane interchange आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता इथे. आणि या amane इंटरचेंजवर हा जो बोर्ड आहे जो मी आत्ता दाखवला होता, पुन्हा दाखवतोय, बोर्ड दिसत नसेल पण त्या बोर्डवर लिहिले आहे Rest And Service Area, ज्याच्यावर सिम्बॉल्स देखील दाखवलेले आहेत, पेट्रोल पंप्स, हॉस्पिटल्स, त्यानंतर ते भेट दाखवलं त्याचा काय मला माहीत नाही, शौचालय, इमर्जन्सी सर्व्हिसेससाठी किंवा हॉटेल्स वगैरे अशा सर्व काही सुखसुविधा इथे देण्यात येणार आहेत. ते तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. हा जो amane interchange आहे समोरून येतो, जो amane interchange दिसतो तो वडपे इथनं येतो आपण. आणि जेव्हा इथे येतो हा जो प्रवास आहे आपल्याला इथनं नागपूरसाठी हा प्रवास सुरू होतो. आणि नागपूरसाठी प्रवास करताना असे म्हटले जात आहेत की समृद्धी महामार्गावर अनेक अपघात होतात, त्याला कारण नॉनस्टॉप प्रवास आहे. कारण माणूस जेव्हा प्रवासाला लागतो हा समृद्धी मार्ग सुसाट जातो आणि सुसाट जात असल्यामुळे त्या जो ड्रायव्हर ड्रायव्हिंग करता करता आपोआप संमोहित होऊन जातो आणि मग त्याच्या लक्षात येत नाही, असं एकंदरीत सांगितलं जातो आणि त्यामुळे अपघाताचे प्रमाण जास्त आहे. तर अशा प्रकारे ह्या समृद्धी महामार्गावर अपघात होऊ नये म्हणून एक छोटासा निर्णय घेण्यात आलेला आहे गव्हर्नमेंटतर्फे की प्रत्येक 60-70 किलोमीटर अंतरावर एक म्हणजे काय बोलतात विश्रांती क्षेत्र बांधावे, जेणेकरून ड्रायव्हर संमोहित होणार नाही ड्रायव्हिंग करताना आणि कुठेतरी आराम भेटेल त्यांना, असा दाखवण्यासाठी जो प्रयत्न करण्यात आला त्यातील हा पहिला हिस्सा जो आहे तो amane interchange इथे तुम्ही पाहू शकता. हे खूप मोठा असा amane इंटरचेंजच्या जवळचा विश्रांती क्षेत्र आहे, ज्याला rest area म्हटले जाते. आणि विश्रांती क्षेत्रामध्ये फूड कोर्ट, प्रसाधनगृहे, पार्किंगची जागा आणि कधीकधी वाहतूक दुरुस्तीचे कामे म्हणजे गॅरेजेस देखील बांधण्यात येणार आहेत. आणि त्यामुळे या वेबसाईटला एका प्रकारे वे साईड हब असे देखील म्हटले जाते. आणि हे वे साईड हब अंदाजे 7 ते 8, 7 ते 8 नाही, अंदाजे 16 केंद्र अशी एकंदरीत या 700 किलोमीटरच्या पट्ट्यावर बांधण्यात येणार आहेत. जे मुंबई ते नागपूर जो समृध्दी महामार्ग आहे या नागपूर असे 16 हब बांधण्यात येणार आहेत. आणि या जे बांधण्यात येणार त्या संदर्भात माहिती सांगायची झाल्यास पार्किंगची व्यवस्था करण्यात आली, वेगवेगळ्या प्रकारच्या वाहनांसाठी पार्किंगची जागा देखील इथे उपलब्ध करण्यात येणार आहे. तसेच रेस्टॉरंट अँड फूड कोर्ट देखील याच्यात बांधण्यात येणार आहेत. त्याचसोबत इंधन पंप देखील असतील, प्रथमोपचार दवाखाने देखील असतील. तुम्ही अंदाज लावू शकता किती मोठे आहेत तुम्ही, कारण हा इतका मोठा भला मोठा जो एरिया आहे त्यावरून तुम्ही नक्कीच सांगू शकता. त्या किंवा किरकोळ दुरुस्तीसाठी गॅरेजेस देखील असतील, स्वच्छतागृहे देखील असतील. याचा उद्देश फक्त इतकाच आहे की महामार्गावर संमोहनामुळे होणाऱ्या अपघातांचा धोका कमी करण्यासाठी हे असे rest area बांधण्यात येत आहेत, जे या 16 ठिकाणी बांधण्यात येणार आहेत. आणि त्यातला पहिला जो rest area आहे, जो की आपण मुंबई मार्गे समृद्धी महामार्ग प्रवास करूया, वडपे इथनं सुरुवात करू आणि वडपे इथे इंटरचेंज बनत आहे. तर त्याचा मी इंटरचेंजचा जो मेन दुवा आहे जिथनं आपल्या समृद्धी प्रवास केला तो म्हणजे amane. तुम्ही पाहू शकतो amane. तर आमनेच्या सुरुवातीलाच इंटरचेंज सुरू झालेला हा आपला जो rest area तो लक्षात येणार आहे. मी थोडा झूम करून दाखवतो, तुम्हाला लक्षात येईल किती मोठा एरिया आहे तो. हे बघा, कारण कॅमेरा जवळ ठेवून लक्षात येणार नाही असा. तर हा इतका मोठा तुम्ही पाहू शकता rest area किती मोठा आहे ते. आणि जो समोर दिसत तो amane interchange, हे बघा, हे amane interchange आहे. आणि या amane इंटरचेंजवर हा जो ब्रिज दिसत आहे हा आपल्याला नागपूर मार्गे आल्यावर मुंबईसाठी घेऊन जाणार आहे. आणि जसे की हा rest area पूर्वी मला माहिती नव्हता, मी आपल्या इथनं नेहमी प्रवास करतो आणि आपल्याला अपडेट देत राहतो की समृद्धी महामार्गावरील जे रस्ते आहेत ते कसे आहेत कसे नाही, त्याच्या संदर्भात मी नेहमी अपडेट देत राहिलो तुम्हाला. तर आज इथे आल्यावर मला असं लक्षात आलेले, म्हणजे काही 2-3 दिवसापूर्वी देखील लक्षात आलेले, आज पुन्हा मी सांगू इच्छितो की माझ्या हे लक्षात येण्याचे कारण म्हणजे या ठिकाणी जो बोर्ड लागलेला आहे, तो बोर्ड मी तुम्हाला पहिले देखील दाखवला, आता पुन्हा दाखवतो. हे बघा, Rest And Service Area. हा बोर्ड पाहिल्यामुळे माझ्या लक्षात आले की इथे काय बनत आहे. नाहीतर मी हेच समजवतो की इथे देखील वेअरहाऊसेस बनणार आहे, कारण हा पूर्ण एरिया जो आहे, हा पूर्ण एरिया ज्याला amane म्हटले जाते किंवा वडपे म्हटले जाते, हा पूर्ण एरिया मोठे मोठे वेअरहाऊसेसने बांधलेले आहे, मोठे मोठे तिथे कंपन्याज आहेत. तर मला तोच अंदाज आलेला आहे की इथे देखील मोठे कुठल्या कंपनीचे वेअरहाऊसेस बांधले जात असतील वगैरे. पण हा बोर्ड पाहिल्याने माझ्या लक्षात आलं की काय आहे ते. अशा प्रकारचं आपल्याला एक छोटीशी माहिती या समृद्धी महामार्गावरची. जेव्हा तुम्ही मुंबई मार्गे प्रवास करायला सुरुवात कराल तर तुमच्या इतकं लक्षात यायला पाहिजे की मुंबईवरून समृध्दी महामार्ग असण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 60 किलोमीटरचं अंतर पार करावं लागेल, बरोबर. तर 60 किलोमीटरचं अंतर पार केल्यानंतर तुम्ही amane interchangeवर याल, त्यावेळेस तुम्ही सर्वात प्रथम इथे रेस्ट घेणे, कारण इथून पुढे तुम्हाला कसारापर्यंत तरी मला वाटतं नॉनस्टॉप प्रवास करावा लागणार आहे. त्याच्या अगोदर कुठे rest area नाही आहे. आणि समृद्धी मार्ग तुम्हाला ते एकदा सुरुवात झाली का मध्ये कुठे थांबता येत नाही. तर rest area हा जो आहे आपण तिकडून येताना समृद्धी मार्ग आणि ते rest area आहे ठीक आहे, परंतु याला कनेक्ट असले दिल्ली मुंबई जो महामार्ग आहे त्यांना देखील कुठे rest area असतील, आपल्याला अजून तरी कुठे दिसलेला नाही आहे, पण नसतील तर त्यांना याचा वापर होऊ शकतो का? दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो आहे तो चान्सेस कमी आहे, कारण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो रस्ता बनवतो तो खालतून आहे आणि त्याला जसे की मी तुम्हाला अगोदर सांगितलेले आहे, समृद्धी महामार्गावर येण्यासाठी इथून पुढून आपल्याला रस्ता दुभागला गेला आहे. ज्या आपण डाव्या हाताने वळण घेऊन येऊ तेव्हा आपण समृद्धीवर जाऊ आणि या सरळ गेलं आपल्याला JNPT जावे लागेल. हा रस्ता आहे. त्यामुळे हा जो रेस्ट हब आहे याचा उपयोग दिल्ली मुंबईकरांसाठी होईल की नाही माहीत नाही, जो दिल्ली मुंबईचा प्रवास करतात त्यांच्यासाठी, परंतु मुंबई ते नागपूरवाल्यांसाठी नक्कीच हा फायद्याचा आणि चांगली गोष्ट आहे. आणि जर का त्यांनी हा वापर केला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवाल्यांना तर त्यांना इथून पुढे मला वाटतं पुन्हा पुढे जाऊन ना, पण तिथे पण चान्स नाही. असो, त्याच्यासाठी आपण नंतर एक प्रॉपर व्हिडिओ करूयात ते कसं होईल कसं नाही. तर सध्याच्या घडीला आपण हा जो व्हिडिओ आहे तो इथे थांबू. तुम्हाला हा rest area ज्याला आराम क्षेत्र असं काय विश्रांती क्षेत्र देखील म्हटले जाते मराठीत, तर ते दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. आणि जसे की तुम्ही पाहू शकता इथे हा मी तुम्हाला जर खाली जाऊन दाखवतो, समृद्धी महामार्गासोबत तुम्हाला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा एक थोडीशी झलक देतो, तुम्ही पहा. आणि खास तुमच्यासाठी व्हिडिओची इतकी मेहनत करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. हे पाहू शकता तुम्ही, हा जो भाग दिसतो पूर्ण हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा भाग आहे. तुम्हाला डंपर चालला आहे तो जो इकडून जो मार्ग आहे हा बघा, हा जाणारा हा जो मार्ग आहे हा बदलापूर कर्जत मार्गे जेव्हा याल टिटवाला मार्गे तेव्हा कदाचित असेल, आणि तो जो मार्ग आहे तो जाण्यासाठी आहे. बघा तिकडून गाड्या येत आहेत, हे बघा या ज्या गाड्या आल्यात त्या टिटवाला बदलापूर मार्गे आलेल्या गाड्या आहेत. आणि म्हणजे सध्या ते जाणार आहे, पण आता कुठल्या प्रकारचा पूर्णपणे अधिकृत वाहतूक सुरू न झाल्यामुळे प्रत्येकजण आपापल्या परीने या मार्गाचा पाहिजे तो उपयोग करून घेत आहेत. अशा प्रकारे आपल्यासाठी आपले मराठी. तर असा छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी, आपल्या मराठीवर. आणि कृपया आपल्या कमेंट्स जरूर द्यावे की आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली. कारण आपल्या कमेंट्सद्वारे हे बघा, श्री मनोहर ट्रान्सपोर्ट सर्व्हिस या ज्या म्हणजे ट्रान्सपोर्टवाल्यांच्या गाड्या देखील बिनधास्तपणे बिनदिक्कतपणे यावर प्रवास करीत आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि कमेंट जरूर करावे व्हिडिओ कसा वाटला. तुमच्या कमेंट्सद्वारे प्रेरणा भेटते की अजून व्हिडिओ कशा प्रकारे चांगला करता येईल ते. काही जणांचा फक्त एकच प्रश्न असतो, ओपनिंग केव्हा होईल, समृद्धी महामार्गाचं उद्घाटन केव्हा होईल. तर त्या संदर्भात मी काय सांगू शकत नाही, कारण दर 2 दिवसांनी, दर आठवड्याने न्यूज चॅनल्सवर म्हणा किंवा ऑनलाईन जे समाचारपत्र आपण वाचतो त्याच्यावर सतत नवीन नवीन तारीख दिलेली असते. <clears throat> डिसेंबरमध्ये करणार होते, मग जानेवारी झालं, मग फेब्रुवारीची एंड दिली होती, कामाचे काम संपवावं फेब्रुवारी एंडमध्ये असं सांगण्यात आले होते. त्यानंतर मार्च झाला. आता मी काल का परवा वाचलं, एप्रिलमध्ये, एप्रिलच्या पंधरवड्यात सुरुवातीच्या 15 दिवसात कधी चालू करा असे बोलण्यात आलेले. असं ते पाहूयात आपण. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करायला विसरू नका. आपली मराठी.